रोज सकाळी पप्पाने दूध घेऊन येऊन येऊन एवढ्या मोठ्या बाटल्या साचल्या होत्या, तर त्या रानात न्यायच्या होत्या, कारण रानातल्या जेवढ्या नेलेल्या बाटल्या सगळ्या संपल्या होत्या. तर मी आणलं दूध की धुवून वगैरे ठेवत असते. इकडं भांड्याचा खूप राडा पडलेला होता, सकाळपासूनचे भांडे पिठाचे डबे तसेच होते. तर आज शिव झोपलेला होता तोपर्यंत मला सगळा राडा आवरायचा होता. 2-4 दिवस, 2-4 नाही 7-8 दिवसापासून मी इकडं नव्हते, सासरीच असायचे दिवसभर. रात्री डायरेक्ट जेवण करूनच यायचं, देवाला जाणं, परत रक्षाबंधन हे ते कार्यक्रम, नंतर नागपंचमी. तर घरात एवढं माझं काही लक्षच नव्हतं. तर आज सगळा राडा मला आवरायचा होता. फ्रीजचं खराब झालेलं माळवं वगैरे काढलं, त्याच्यानंतर ते भांडं धुवायचं होतं, पिठाचे डबे वगैरे धुवायचे होते. तर मला बोर होत होतं, सो मी म्हटलं चला गाणे लावत लावत मला म्हणजे गाणे ऐकत ऐकत काम करायला मला आवडतं पहिल्यापासूनच. तर मी सगळे भांडे घातले, घासले, सगळं साफ वगैरे करून घेतलं, किचन वाटा परत गॅस वगैरे सगळं धुवून घेतला स्वच्छ. किचन वाटा धुतला, भांडे घासले, डायनिंग टेबल पुसून घेतला. नंतर अलीकडल्या घराचं बेडची वरची साईड वगैरे पुसून घेतली. परत खिडकीचे जे साईड खाली असतं साईड साईड तर ती पुसून घेतली, कारण त्याच्यावर थोडी धूळ जमा झाली होती. भांडे पण धुवून घेतले आणि सगळे म्हणजे पूर्ण भरले होते, ताटं वगैरे सगळे धुवून घेतले, जे भरलेले नव्हते पण थोडीफार धूळ वगैरे बसतेच ना, तर ती पण धुवून घेतले. कारण म्हणजे जास्त तर आम्ही इथं यूजला ताट आणलेच नाही, कारण दोघंच आहेत, शिव एक, तर 2-3च ताटं आहेत, जास्त नाही आहेत. तर त्यातले भरलेलेच असतात. इकडं पिठाचे डबे मी बाहेर वाळायला टाकले होते, कारण मध्ये जागा नव्हती, पाणी पडेल म्हणून. खाली एक ठेवला होता आणि एक बंद पडक्या, सध्याच्या बंद पडक्या मशीनवर ठेवलेला होता, कारण उंदरांनी आमच्या मशीनचं काम तमाम केलेलं आहे. आणि चव्हाण साहेब काही फिटर पण बघत नाही आहेत, होता म्हणले, परत तो बीडला गेलेत म्हणले, परत नाही येत म्हणले, येत नाही, काय काय कारण देतात, कारण त्यांना थोडी कपडे धुवायचेत, मला धुवायचेत ना कपडे, तर ते तसेच करते. तर एखादी गोष्ट बिघडू नये, कारण बिघडल्यानंतर चव्हाण साहेबाला खूप कंटाळा येतो नीट करायचा, पण काय करणार, त्या उंदरांनी सगळं त्या मशनीचं काम तमाम करून टाकलं. वायर वगैरे कराणले तर ती सध्या बंद आहे. मला आता रोज हातानेच कपडे धुवावं लागतं ते, तर मला कपड्यांचा खूप कंटाळा आहे. तर आत्ता जवळपास 2-3 वर्षापासून नाही, मी म्हणजे जसं आता मी 4-5 वर्षापासून मशीननेच कपडे धुते, हाताने कधीच धुतले नाही. तर आत्ता खूप 4-5 वर्षानंतर हाताने धुवायला लागायला लागले ते. त्याच्यानंतर इकडं मी ह्याचं भांडं खालचं माळव्याचं वगैरे फ्रीजमधलं ते पण धुतलं होतं, त्यात पण ना टोमॅटो वगैरे जरा खराब झाले होते, तर ते तसेच होते. मी तुम्हाला मागच म्हटलं की तिकडे गेल्यामुळं काही मला वेळच नव्हता भेटला ना. शिव झोपला होता, मी पण थोडा आराम करत असते तो झोपल्यानंतर, पण आज कॅन्सल केलं. आणि कपडे वगैरे मी सकाळीच धुतले होते, कारण वाळत नाही आहेत कपडे, तसेच वले राहतात आणि वले राहिले का वास येतो. तर कपडे आज वाळून झाले होते माझे, 2-3लाच वाळले होते, कारण मी खूप जास्त पिळून टाकले होते. शिवचे कपडे मेन इम्पॉर्टंट पॅन्ट्स वगैरे असतात, कारण त्या नाही वाळल्या तर मग त्याला दिवसातून खूप साऱ्या पॅन्ट्स लागतात, कपडे पण सारखं तो भरवतो. तर चला भेटू.